निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील साकूरमध्ये घारगाव पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आलाय. गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर हा रूट मार्च काढण्यात आला. बसस्थानकपासून ते मुख्य बाजारपेठेतून पोलिसांचं पथसंचलन करण्यात आलं. गणरायाचं आगमन होऊन मनोभावे गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. सर्वत्र गणेश उत्सव साजरा होतो आहे. तसेच विविध गणेश मंडळांनी देखील जय्यत तयारी करत गणरायाची स्थापना केली आहे. त्यामुळे पुढील दहा दिवस सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू राहणार आहे. संगमनेर तालुक्यातील साकूरसह परिसरात देखील गणेशोत्सव अतिशय मोठ्या उत्साहात साजरा होतोय. विविध गणेश मंडळे देखील गणरायाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यामुळे साकूर बाजारपेठ देखील फुलून गेली आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच अकरा वाजता बसस्थानकावर अचानक घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्यासह फौजफाटा दाखल झाला. त्यामुळं साकूरकरांचं संपूर्ण लक्ष बसस्थानकावर गेलं होतं. यावेळी अधिकची माहिती या रूट मार्चबद्दल पोलीस निरीक्षक भदाने साहेब यांनी दिली आहे.
सण उत्सव आहेत, गणेश उत्सव असतील आणि ईद ए मिलाद आहे, या सणाच्या बंदोबस्तासाठी आम्ही पोलीस विभागातर्फे अ, सज्जता आम्ही आहोत आणि इतर बंदोबस्त आम्हाला आलेला आहे. आम्ही घारगाव पोलीस स्टेशन अंतर्गत जे साकूर गाव आहे, मोठा गाव असतील, असे जे मोठी मोठी गावं आहेत त्यांना भेटी देऊन आम्ही रूट मार्चच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अनेक गणपती मंडळाचे पदाधिकारी आहेत, यांची परवानगी घेतली. यांनी यांना जे काही नियमावली लावून दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टाचे असतील, शासनाचे असतील, त्याचे सगळ्यांचं पालन करून त्यांनी उत्सव साजरा करायचे आहेत अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. तथापि आम्ही वेळोवेळी मंडळांना भेटी देणार आहोत. त्यांच्या अडी अडचणी ज्या काही असतील त्यांचा आम्ही सांगोपांग विचार करून त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा उत्सव जो गणपती उत्सव आहे आणि ईद ए मिलाद आहे, या दोघी सणांना पोलीस ब दलातर्फे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि शुभेच्छांसोबतच आम्ही योग्य तो बंदोबस्त जो आवश्यकता आहे तो बंदोबस्त आम्ही पुरवणार आहोत आणि सण उत्सव शांततेत पार पडावे अशा आम्हाला अपेक्षा आहेत. जनता आम्हाला सहकार्य करेल अशी आमची अपेक्षा आहे.
गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर दंगा काबू योजनेची रंगीत तालीमच यावेळी घेण्यात आली. त्यानंतर अहमदनगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, संगमनेरचे पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्या नेतृत्वाखाली साकूर बसस्थानक ते पेठेतून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव मरभळ, प्रमोद गाडेकर, सुभाष बोडखे, देवरे, गांधले, टकले, कोरडे, तिवटे, ढोकरे आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. रूट मार्च नंतर पोलीस पथक घारगाव पोलीस स्टेशनला रवाना झालं. Rajsatta News bureau, Sakur.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.